LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सहकार महर्षी गुलाबराव पाटील पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. जिल्हा बँक कृषीसाठी नाविन्यपूर्ण योजना राबवणार, आमदार जयंत पाटील. नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी जिल्हा बँकेने नाविन्यपूर्ण योजना राबवाव्यात. शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा घेऊन मार्गदर्शन केल्यास जिल्ह्याचे उत्पादन वाढेल, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी केले. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक व गुलाबराव पाटील प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या सहकार महर्षी गुलाबराव पाटील पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. याप्रसंगी बँक अध्यक्ष मानसिंगराव नाईक, संचालक अजितराव घोरपडे, पृथ्वीराज पाटील, बाळासाहेब होनमोरे तसेच वैभव शिंदे, कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार पाटील म्हणाले की, गत 5 वर्षात जिल्हा बँकेची ठेवी व कर्जवाढ ही नियोजनबद्ध कामामुळे शक्य झाली आहे. अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांचे योगदान उल्लेखनीय आहे. सहकार क्षेत्र बदलत असले तरी नागरी बँका व सेवा सोसायट्या या ठिकाणी सहकार चळवळ टिकून राहील. यावेळी अध्यक्ष नाईक यांनी शताब्दी वर्षात 10,000 कोटी ठेवी व 8,000 कोटी कर्जांचे उद्दिष्ट ठेवल्याचे सांगितले. संचालक पृथ्वीराज पाटील यांनी गुलाबराव पाटील यांच्या योगदानाची आठवण करून दिली.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.